नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना आजचा दिवस आणि इथून पुढचे सर्व दिवस खूप खूप आनंदाचे जावोत. तर आता आमची सकाळची कामं म्हणजे नाश्ता वगैरे झालेला आहे. मग सगळेजण आपापली कामं करतायत. पूर्वाने पाणी चालू केलं आहे, त्याच्यामुळे गॅलरी वगैरे धुती येते, झाडांना पाणी टाकणं वगैरे. पाऊस भरपूर आता कमी झाला आहे आणि गरम पण भरपूर व्हायला लागलेलं आहे. आमच्याकडे कसं ना पाठीमागे वगैरे आणि ना पुढे पण झाडं नाही आहेत, मागेसुद्धा झाडं नाही आहेत, त्याच्यामुळे भरपूर गरम होतं आहे आता हल्ली. आणि आमची सगळी कामं होऊन आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणि हे गेलेले आहेत सकाळी सकाळी बाजारात, भाजी आणतील. जे शेतकरी असतात ना ते आलेले असतात ना सकाळी सकाळी, म्हणून मग पानं पण भेटतील आळूची. आणि ही लिली आहे कशी उन्हामध्ये लोळते आहे बघा मस्तपैकी गाडीवर. पहिला आमचा मॅगी होता ना तर तो असा जमिनीवरती लोळायचा गरमीत. तर आता यांनासुद्धा कळतं की आपण सनबाथ घेतला पाहिजे. आणि आता घरी आलेली आहेत आळूची पानं, भाज्या बे भाज्यानंतर दाखवेल मी. आता मला खूप काम आहेत, कारण की आता यांना दुकानातसुद्धा जायचं आहे, मला लवकरात लवकर कामं करायचे आहेत. तर मला मी दोन लिंबं घेतलेले आहेत, भरपूर पाणी घेतलं आहे. हे भांडं ना माझं भरपूर असं मोठं आहे, मी भाज्या धुण्यासाठीच घेतलं आहे ते खास. आणि आळूची पानं यांनी दोन प्रकारचे आणलेत, म्हणजे ते आळूचं फतफदं करण्यासाठी सुद्धा आणलेत आणि आळूची पानं कर म्हणजे आळूच्या वड्या करण्यासाठी सुद्धा. तर ह्या सगळ्या जे त्याची देठं होती ती मी काढून घेतलेली आहेत आणि पानं पण मस्तपैकी धुवून घेतलेत आतून अशी बाहेरून, आणि त्याची ना देठं काढून घेतले. देठं काढणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग आपले जी आळूची वडी करताना त्याचा जो रोल आहे ना तो वळणार नाही म्हणून, आणि खातानासुद्धा ते बरोबर नाही लागणार, म्हणून ती आळूची पानं पण काढायची असतात. तर आता मी ही आळूची देठं सॉरी आणि देठं काढल्यानंतर मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली, कारण की दुसरी पण कामं करेपर्यंत तोपर्यंत अर्धा तास पण होऊन जाईल आणि पानं पण भिजून जातील, म्हणून मी हे ठेवले होते. आणि आता हे पानं मी धुवून वगैरे काढून ठेवलेले आहेत. आता बाकीची जी तयारी आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी भरपूर असं लसूण घेतलं आहे, कारण पानं पण भरपूर आहेत आणि मी व व वड्यासुद्धा भरपूर करणार आहे. तर आता लसूण घेतलेला आहे भरपूर असा, मग त्याच्यामध्ये आलंसुद्धा घेतलेलं आहे. आपल्याच अंदाजाने घ्यायचं, असं काही नाही की कुठलं तरी प्रमाण पाहिजे, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. आणि हिरव्या मिरच्या आहेत त्या तिखट नाही आहेत, तिखट खरं तर हव्या होत्या पण तिखट नाही आहेत. आणि जिरं घेतलं आहे एक चमचा, हळद आणि हिंग घेतलेले आहे आणि गूळ घेतला आहे. थोडंसं तिखट असतं तर बरं झालं असतं. आणि चिंच घेतली आहे, ती पण आपल्या अंदाजाने घेतली आहे मी. आपल्याला बरोबर तसं कळतं, पण जास्त बनवतो आहे तर त्या प्रमाणात. आणि आधी मी मिक्सरमध्ये छानपैकी फिरवून घेतलं, नाही तर मग ते जाड जाड तुकडे राहून जातात ना, म्हणून माझं मिक्सरचं भांडं एवढं बरोबर नाही आहे. मग आता पाणी टाकून मग छानपैकी फिरवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकला आहे एक चमचा. आणि आता मी करायला घेतलेली आहे भेंडीची भाजी. भेंडीची भाजी मी कशी करते ते पण दाखवते तुम्हाला. एक चमचा तेल घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये छानपैकी भेंडी भाजून घेतली. आणि भाजता भाजता आपल्या हे जी भेंडी आहे ना त्याला बघा काय म्हणतात त्याला, एकदम असा चिकटपणा असतो ना तो दिसतोय तुम्हाला बघा. तर तो जाण्यासाठी, चिकटपणा त्याचा कमी होण्यासाठी त्यात काय करायचं असतं, चण्याचं पीठ मी टाकते आणि ते त्याच्याबरोबर भाजून घेते. त्याच्यामुळे ना त्याच्यातला चिकटपणा ना म्हणजे थोडं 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 टाकत राहायचं आणि भाजत राहायचं. आणि त्याच्यामुळे भेंडीची भाजी ना कुरकुरीत अशी क्रंची होते, खूप मस्त लागते त्याने भाजी आणि चिकटपणा तर एकदमच जातो. भेंडीची भाजी आहे ना ती कुरकुरीत अशी ना खूप छान लागते. आणि आता मी त्याच भांड्यामध्ये म्हणजे भेंडी काढून घेतली आणि दोन चमचे तेल टाकून त्याच्यात जिरेची फोडणी दिली आहे आणि कढीपत्ते टाकलेले आहेत, थोडासा लसूण टाकलेला आहे. आणि म्हणजे आपली भाजी एक किलोची आहे म्हणून लसूण थोडेसे जास्तच आहेत. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना त्या मी अशा म फक्त मधून चिरते आणि अख्ख्याच मिरच्या टाकते, कारण की मुलांना मिरच्या तोंडात आलेल्या आवडत नाहीत, कारण की आग होते उगाच तोंडाची. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत मोठे मोठे दोन कांदे जे मी बारीक चिरले होते आणि ते सुद्धा छानपैकी त्याच्यामध्ये आता कांदा भाजायला ठेवला आणि त्याच्यामध्ये लगेचच मी मीठ टाकून घेते, जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. आणि नंतर त्यात टाकली भेंडी. आता ही जी भेंडी आहे ती मी आधी पण भाजली होती, त्यानंतर कांदेसुद्धा भाजलेले आहेत, त्याच्यामुळे ना गॅस असा मोठा ठेवूनच त्याच्यावर मी आता ही भेंडी भाजून घेणार, त्याच्यामुळे ना ती अशी कुरकुरीत होते. त्याचबरोबर ना मी आता लगेचच भाजी बे माझी भाजली जाते म्हणजे शिजते आहे तोपर्यंत आपलं जे वड्यांचं म्हणजे आळू वड्या जे आहेत त्याचं राहिलेलं काम आहे ते पूर्ण करून घेते. आणि वाटलेलं जे मिश्रण आहे ते मी आता चण्याच्या पिठामध्ये टाकलं आहे आणि चण्याचं पीठ मी अर्धा किलो घेतलं आहे आणि हे सगळं मिश्रण मी त्यात ओतून घेतलं आहे. मी त्यात मिश्रणामध्येच सगळं टाकलं होतं, आता फक्त टाकायचं राहिलं आहे मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी त्याच्यामध्ये वाटलेली नाही आहे, मी नेहमी अशी चिरूनच टाकते. आणि पाणी मी मिक्सर म्हणजे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं, आपला मसाला छान वाटला जावा म्हणून. आणि नंतर आता जेवढं हवं आहे तेवढं. आता बघा माझं मिश्रण आहे ना पिवळं दिसत नाही आहे, तर काळसर दिसतंय, म्हणजे पिवळं पिवळं असं दिसायला पाहिजे तर तसं नाही दिसत आहे, कारण की गूळ पण माझा काळाच आहे आणि चिंचसुद्धा, त्याच्यामुळे त्याचा कलर तसा आला आहे. आणि लाटणं असं छानपैकी ते शिरा दाबून घ्यायच्या लाटण्याने आणि पानसुद्धा दाबून घ्यायचं लाटण्याने, त्याच्यामुळे आपल्याला वळ्या म्हणजे जे वड वडी जी आहे ना छानपैकी ती वळली जाते आणि हवा तसा छानपैकी त्याला आकार देता येतो आणि मध्ये तो फुगत नाही, म्हणजे हवा जात नाही आणि वड्या आपल्याला खुलत नाहीत तळताना वगैरे. आणि आता मी हे सगळं लेप जो आहे ना एकदम पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिलं तर मी काय करून घेत आपण काय करायचं, पानं धुतल्या धुतल्या आपल्याला ना ती व्यवस्थित लावून घ्यायची असतात की मो असे चार आकाराचे आपल्याला मिळतात, मोठ्यापासून छोटे, तर ते सगळे ना व्यवस्थित वेगळे वेगळे करून घ्यायचे, छोटे मोठे असे, कारण प्रत्येक एका पे जुडीमध्ये चारीच्या चारी आपल्याला आकाराचे मिळतात म्हणून. म्हणजे कळलं ना तुम्हाला, म्हणजे चार वेगळे वेगळे आकाराचे पानं आहेत ती बरोबर तशी लावून घ्यायची. म्हणजे तेवढ्या आपले जेवढे तुम्ही काढणार तेवढ्या आपल्या वड्या बनणार, एवढ्या आपल्याला त्याचा अंदाज येतो. आणि खूप सोपं पडतं आपल्याला, पानं शोधावी लागत नाहीत सारखी सारखी. आणि आता हे सगळं माझे चार आकाराचे माझ्याकडे पानं आहेत, छोट्यापासून मोठे. तर मी आता ते चारीच्या चारी कसे लावले ते तुम्ही पाहिलं. आणि जो दोन्ही कडा आहेत त्या आतमध्ये मोडून घेतल्या, त्याच्यावर मी मिश्रण लावून घेतलं. आणि बघा पानाचं जे टोक आहे ते नेहमी असं वरच्या साईडला यायला पाहिजे, जेणेकरून आहे ना पान व्यवस्थित बंद होतं आणि आपली जुडी खुलत नाही, म्हणजे आपली वडी जी आहे ना ती खुलत नाही तळताना वगैरे. आणि खरं तर ना अशीच म्हणजे पद्धत असते वड्यांची. आता बघा हे व्यवस्थित आपलं पान छानपैकी नरम झालेलं आहे, आपण लाटलं आहे त्याच्यामुळे. आणि माझ्या सगळ्या वड्या मी आता उकडायला ठेवलेल्या आहेत. आणि आता ह्या मी एक माझी खेप झालेली आहे, दुसऱ्या आता वड्या रेडी होत आहेत माझ्या, तोपर्यंत एक पहिली आहे ती रेडी होऊन जाईल. तर ती मी वीस मिनटासाठी उकडून घेतलेल्या आहेत. माझी चाळणसुद्धा ना खूप मोठी आहे, मला खूप आवडतं ते त्या चाळणीमध्ये ठेवायला. एकदा एकाच वेळेमध्ये ना भरपूर वड्या होतात किंवा मोदक वगैरे सगळं त्याच्यामध्ये छानपैकी होऊन जातं. तर त्यासाठी ना मोठीच चाळण घ्यावी जर आपल्या फॅमिलीत आपल्याला जर जास्त काही लागत असेल तर. आणि आता माझ्या झालेल्या आहेत चपात्या, सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे. आणि जोपर्यंत माझ्या चपात्या होत होत्या ना, भाजी झाली, चपाती झाली आणि तोपर्यंत आपल्या वड्या पण थंड झालेल्या आहेत. वड्या जोपर्यंत थंड होत नाहीत तोपर्यंत आपण कधीच चिरायच्या नाहीत. आणि आता याच्या आपण छानपैकी थंड झाल्यात. मी थोड्याशा जाडसर चिरल्या चिरलेल्या आहेत. आपण जर का जाडसर चिरल्या तर त्या खाताना नरम लागणार, आणि जर का पातळ चिरलात ना आणि त्या छानपैकी बारीक गॅसवर जर तळलात तर कडक आणि अशी कुरकुरीत होतील. तर आम्हाला दोन्ही पद्धतीचे आवडतात, मग मी दोन्ही पण करते. म्हणजे आता एका तव्यामध्ये मी एकदम पातळ लावणार आणि एका तव्यामध्ये जाडसर लावणार. आणि मला डब्बा द्यायचा आहे त्याच्यामुळे मला खूप घाई आहे, तर म्हणून मी दोन तवे ठेवलेत. असं मला नेहमीच करावं लागतं म्हणा. तर त्याच्यामुळे आता माझ्या ह्या वड्या पण तयार आहेत आणि सगळा स्वयंपाक आता झालेला आहे. मुलंसुद्धा कॉलेजवरून आलेत आणि आता मी जेवण वाढून घेते मुलांना. आणि मी नेहमी शॉर्टच व्हिडिओ टाकते, लाँग व्हिडिओ टाकत नाही शक्यतो. आणि जेव्हा जमलं तर मी टाकते लाँग व्हिडिओ. पण तुमच्या ज्या इतक्या सुंदर सुंदर अशा कमेंट असतात, मी ते कमेंट वाचते आणि शक्य असेल तितकं मी रिप्लायसुद्धा देते. तर प्लीज रागवू नका रिप्लाय दिला नाही तर. आता इथून पुढे तर मी लाँग व्हिडिओ करण्याचा तर शक्यतो मी प्रयत्न माझा चालू आहे. आणि तुम्ही बघताय मी आता किती थकली आहे. तर आता इथून पुढे लाँग व्हिडिओमध्ये मी कमेंटबद्दलसुद्धा बोलत जाईन. आणि आता रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच ताईंनी विचारलं की आज प रक्षाबंधन असूनसुद्धा तू पोळ्या नाही केल्यास, तर सारखं सारखंच पोळ्या खाऊन कसं चालेल ना, वेगळं वेगळं काहीतरी बनवलं पाहिजे. तर आता किती वेळा तरी तुम्ही पाहिलात मी नेहमीच पुरणपोळ्या बनवते, मग आत्ता नाही केल्या. आणि त्यातून खीर वगैरे पण नाही केली, कारण की मुलांनी नारळ वड्या ज्या मी सकाळी सकाळी बनवल्या होत्या तर ते खाऊनच मुलांचं तोंड गोड झालं होतं, मग त्याच्यामुळे मुलांना खायचं नव्हतं. आणि तशी बघायला गेल्यानंतर तेवढं माझी हिंमत पण नव्हती काय आणखीन काय करावं. मुलं आत्ताच बाहेरून आले आहेत आणि या पिल्लूला खेळायचं आहे पूर्वाबरोबर.
आणि ती जबरदस्ती करते तर खेळताना दात लागला पूर्वाला. तर सॉरी कशी बोलते बघा.
किती जोरात लागला मला पिल्लू. आता लाड करून काय फायदा? हा, मी नाही करणार. खाली बस, खाली बस, खाली बस. मी नाही करणार लाड. का लात मारलास तुम्हाला? हे?
बघ तिच्या पण पाठी लागणार पिल्लू.
पिल्लू द्यायला लागली त्याला. काय बोलते मी? हे बघ, सूज आली ना मला तिथे. इथे बघ, इथे बघ तू. चल सॉरी, माफ केलं. चल मी सॉरी बोलते, तिने चुकी केली तर. या ये ये. चार्ली आहे, चार्ली. तिचे कान बघितले तू? पिल्लू, तुला सुसूला आली? बाहेर जायचं? बाहेर जायचं का? चल चल.